ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस एकशे चौतीस, अध्याय सातवा, ज्ञानविज्ञान योग. सारांश. श्री गणेशाय नमः. माझ्यापासून निर्माण झालेले हे विश्व माझे खरे ज्ञान होऊ देत नाही. ज्याप्रमाणे डोळेच मोतीबिंदू निर्माण करतात आणि तेच डोळ्यांना पाहू देत नाहीत, त्याप्रमाणे मी आणि मला जाणण्याची इच्छा करणारे यांच्यात प्रकृतीचा एक पडदा पडदा बनतो. प्रकृतीच एक पडदा बनते. या प्रकृतीमुळे वा मायेमुळे जीवदशा प्राप्त झालेला माझा अंश शिवरूप होऊ शकत नाही, कारण तो कारण तो मी आणि माझे ह्या भ्रमाने विषयांध झालेला असतो. अर्जुना, ही माया म्हणजे एक महादुस्तर अशी नदीच आहे. या नदीच्या संकल्परूप जलाचा उगम पंचमहाभूतांच्या उदरात झाला. कालगतीच्या वेगाने ही नदी फोफावते आहे. कर्ममार्ग आणि मोक्षमार्ग यांचे उंच काठ ओलांडून ती वाहत आहे. गुणरूपी ढग जेव्हा पुष्कळ पाऊस पाडतात तेव्हा या नदीला मोहाचा पूर येतो आणि यमनियमादी नगरे वाहून जातात. या नदीत मत्सराचे डोह, द्वेषाचे भोवरे निर्माण होतात. भ्रमाचे वळसे घेत ही नदी वेगाने वाहत असते. हिच्या प्रवाहातून कर्म, अकर्म अशा निरर्थक बडबडीचा आवाज येतो. या नदीमध्ये जी रती बेटे तयार होतात त्यावर कामाच्या लाटा आदळत असतात. मग त्यावर प्राणीसमूहांचा फेसच फेस निर्माण होतो. हिच्यात दिवस रात्रींचे लोंढे येत असतात. पुनरावृत्तीचा काळ आला की ही नदी श्रेष्ठ अशा ब्रह्मदेवाच्या सत्यलोकालाही वाहून नेते. या नदीचा प्रवाह अजूनही असाच वाहत आहे. ही माया नदी पार करणे खूपच कठीण आहे. अनेक लोक ती पार करण्याचा प्रयत्न निरनिराळ्या मार्गाने करीत असतात. ज्ञानमार्गाने जाणारे गर्वाच्या डोहात बुडतात. विद्यार्ज विद्यार्जन करण्याच्या मार्गाने जाणाऱ्यांना अहंकाराचे ओझे बुडवून टाकते. यज्ञमार्गाने जाणारे स्वर्गसुखाच्या कपारीत अडकतात. कर्ममार्गाने जाणारे नियमपालनाच्या भोवऱ्यात गटांगळ्या खातात. वैराग्याच्या नावेत बसून जाणारा एखादा कोणी या नदीच्या तळापर्यंत पोहोचणाऱ्या विवेकरूपी काठीने नावेला ढकलतो आणि पहिलं तीर गाठतो. असा पुरुष दुर्मिळच असतो. जे कोणी मला शरण येतात त्यांना ही नदी सहज पार करता येते. बहुतेक पुरुषांना अहंकाराच्या भूताने पछाडलेले असते.
त्यामुळे ते आत्मतत्वाला विसरतात व अनिर्बंध असे जीवन जगतात. हा मानवी देह आत्मकल्याण करण्यासाठी लाभलेला आहे ह्याचे त्यांना भान राहत नाही. त्यांचे जीवन इंद्रियांच्या मागण्या पूर्ण करण्यात करण्यातच व्यतीत होत असते. जीवनाच्या शेवटी आपल्याला दुःख सहन करावे लागणार आहे हे त्यांच्या ध्यानात येत नाही. माया, मोह, अज्ञान यांनी असे पुरुष आंधळे झालेले असतात. ज्या पुरुषांना आत्मकल्याण प्रिय वाटते ते पुरुष मला श्रेष्ठ मानतात आणि माझ्यावर प्रेम करतात. त्यातील कोणाचे प्रेम निरपेक्ष असते तर कोणाला मोक्षाची इच्छा असते. कोणाला आत्मतत्वाचा शोध घ्यावासा वाटतो तर कोणाला फक्त माझे ज्ञान करून घ्यावेसे वाटते. माझ्यावर निरपेक्ष प्रेम करणाऱ्याला आर्त, मोक्षाची इच्छा करण्याला जिज्ञासू, आत्मतत्वाचा शोध घेणाऱ्याला अर्थार्थी आणि माझे ज्ञान प्राप्त करण्याची इच्छा करणाऱ्याला ज्ञानी म्हणतात. आर्तपुरुष दुःख निवारण्यासाठी माझी भक्ती करतात. जिज्ञासू व मुमुक्षू मोक्ष मिळवण्यासाठी माझी भक्ती करतात. अर्थार्थी जन आत्मतत्वाच्या वा इतर अर्थांच्या प्राप्तीसाठी माझी भक्ती करतात. ज्ञानीपुरुष मात्र कोणतेही कर्तव्य नसताना मला भजतो. तोच माझा खरा भक्त असतो. ज्ञानाच्या प्रकाशाने त्याचा भेद अभेदरूप अंधकार नाहीसा होतो. त्याचे माझ्याशी ऐक्य होऊन तो माझ्याशी मद्रूप होतो. काचेचा तुकडा आणि स्फटिक हे जसे वरवर पाहता सारखेच दिसतात, त्याप्रमाणे ज्ञानीपुरुष वरवर पाहता सामान्य भक्तांसारखा दिसतो. त्याच्या चित्तात आत्मभाव जागृत झाल्यामुळे तो नेहमी आनंदी असतो. त्याच्या अंतःकरणात मी व माझे या भावाच्या ठिकाणी ईश्वर आणि ईश्वराचे हा भाव असतो. ज्ञानाच्या उजेडामुळे मीच त्याचा आत्मा आहे हे तो जाणतो. स्वतःचे भले व्हावे म्हणून अनेक भक्त माझ्याकडे येण्याचा प्रयत्न करतात, पण मीच ज्यां मीच ज्यांचा शोध घेत ज्यांच्याकडे जातो ते ज्ञानी भक्त मला परमप्रिय असतात. गायच्या गाय ज्याप्रमाणे आपल्या वासराला आपण होऊनच दूध देते त्याप्रमाणे ज्ञानी भक्तांना मी आपण होऊनच माझे प्रेम देतो. आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी भक्त भक्त देखील मला आवडतात, पण ज्याचे निष्ठायुक्त ज्ञान केवळ मलाच जाणते तो भक्त सर्व काही विसरून मीच झालेला असतो. ज्या भक्ताने फार दूरवरचा प्रवास केलेला असतो आणि जो सद्वासनेच्या मार्गाचा प्रवासी झालेला असतो तो शेकडो जन्म अज्ञानी असतानाही ही वाटचाल अज्ञानी असतानाही ही वाटचाल करीत असतो. माझ्यावरचे प्रेम हेच त्याचा सांगाती असते. त्याने कोणत्याही जन्मामध्ये कर्मफळांच्या आकांक्षेचे ओझे धारण केलेले नसते.
हळूहळू त्याच्या क्रिया कमी होऊन त्याचे कर्म शेष राहत नाही. त्याचे अज्ञान नष्ट होते आणि त्याला गुरुकृपेचा लाभ होतो. ज्ञानाच्या प्रकाशात त्याला साम्य भावाचे दर्शन होते. या विश्वात सर्वत्व वासुदेव भरलेला आहे हे त्याच्या अनुभवास येते. माझ्या भक्तांमध्ये असा भक्तच सर्वश्रेष्ठ आहे आणि तोच खरा ज्ञानी होय. विषय सुखाच्या आशेने अनेक जण माझी भक्ती करतात. ती आशाच त्यांच्या चित्तात असलेले माझे तेज विझवून टाकते. अंधारात चाचपडणारे असे भक्त त्यांच्या निरनिराळ्या कामनांच्या पूर्तीसाठी निरनिराळ्या देवतांची पूजा अर्चा करतात. या पूजा अर्चा अलंकृत असतात आणि त्यात सोपस्कारांचे कौतुकच जास्त असते. त्या निरनिराळ्या देवता त्या भक्तांच्या आशांची पूर्तता करतात. त्या देवतांना तसे सामर्थ्य देणारा मीच आहे हे त्या भक्तांना जाणवत नाही. त्या पूजा अर्जांपा अर्चांपासून मिळणारे फल नाशवंत असते व ते मोक्ष देणारे नसते. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.